आज आपण बदली प्रक्रिया, जिल्हांतर्गत बदल्या ज्या होणार आहेत त्याबद्दल आपण सखोल माहिती या ठिकाणी घेणार आहोत आणि सोप्या पद्धतीने या ठिकाणी आपण मी तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करणार आहोत. बदली प्रक्रिया बघा, सर्वात प्रथम सर्व शिक्षक आपल्या वैयक्तिक मोबाईल नंबरवरून प्रोफाईल बी ओ लॉग इनला फॉरवर्ड करतील. याची तारीख आहे दोन मार्च ते नऊ मार्च दोन हजार पंचवीसपर्यंत. त्यानंतर सर्व गट शिक्षण अधिकारी सर्व शिक्षकांची सेवा पुस्तकानुसार माहिती तपासून ई ओ लॉग इनला फॉरवर्ड करतील. याची तारीख देखील दोन मार्च ते नऊ मार्च दोन हजार पंचवीस अशी आहे. ई ओ लॉग इनला सर्व प्रोफाईल फॉरवर्ड करतील. याची देखील तारीख दोन मार्च ते नऊ मार्च दोन हजार पंचवीस एवढीच आहे. ज्यांनी चुकीचे प्रोफाईल भरलेले त्यांना माननीय मुख्य कार्यकारी अधिकारी साहेब यांच्यासमोर सुनावणी होईल. बघा, सी ओ साहेबांची सुनावणी होईल ते बारा मार्च ते तेरा मार्च दोन हजार पंचवीस. ही प्रक्रिया पूर्ण झाल्यानंतर जे शिक्षक संवर्ग एक व संवर्ग दोनमध्ये असतील ते आपल्याकडील असलेल्या कागदपत्रांच्या आधारे आपल्या स्वतःच्या लॉग इनमधून रिक्वेस्ट टाकतील. आणि बघा, जे ऑनलाईन फॉर्म आपल्याला भरायचे आहेत ते चौदा मार्च ते वीस मार्चपर्यंत. ज्या शिक्षकांनी संवर्ग एक व संवर्ग दोनमध्ये रिक्वेस्ट टाकलेली आहे त्यांना आपल्या संवर्गाचे कागदपत्र जर सादर करता आले नाही तर त्यांचा फॉर्म रद्द होईल. बघा, संवर्ग एक आणि दोनचे त्यांना व्यवस्थित कागदपत्र सादर करता आले नाही तर त्यांची त्या ठिकाणी रिक्वेस्ट रद्द होणार आहेत. नंतर सर्व शिक्षकांना संवर्ग एक, संवर्ग दोन, संवर्ग तीन, संवर्ग चार, विस्थापित, अवघड असा जो क्रम असणार आहे असे टप्प्याटप्प्याने बदली प्रक्रिया होईल व सर्वांना प्रत्येक टप्प्यावर कोणते गाव रिक्त येत येत येते हे दिसेल. आता बघा, संवर्ग एक कोणाच्या संवर्ग एक कोणाच्या जागा मागू शकतात. बघा, बदलीपात्र शिक्षकांच्या संवर्ग एक बदलीपात्रमधील ज्या शिक्षकांनी बदलीस होकार दिला आहे त्यांच्याजवळ मागता येतील, म्हणजे त्यांना ते खो देता येईल. आणि संवर्ग एकच्या बदल्या ज्या होणार आहेत बघा, आपण ऑनलाईन फॉर्म चौदा मार्च ते वीस मार्चपर्यंत भरणार आहेत. मग अर्जाची पडताळणी एकवीस मार्च ते पंचवीस मार्च होणार आहेत. मग न्यायालयीन प्रकरणे जी असेल, विभागीय अपील जे असेल ते त्याची सुनावणी सव्वीस मार्च ते सत्तावीस मार्च होणार आहेत. त्यानंतर आंतरजिल्हा बदली अठ्ठावीस मार्च ते सहा एप्रिलपर्यंत ही प्रोसिजर पूर्ण होणार आहेत. त्यानंतर संवर्ग एक, संवर्ग दोन, संवर्ग तीन, संवर्ग चार यांच्या बदल्या होणार आहेत. तर संवर्ग एक ही जी बदली आहे ती अठ्ठावीस एप्रिल ते तीन मे म्हणजे सात दिवस सात दिवसात पूर्ण होणार आहेत.
नंतर या ठिकाणी आपण संवर्ग दोन पाहू. संवर्ग दोन मधील शिक्षक कोणाच्या जागा मागू शकतात? बघा, संवर्ग दोनची बदली होणार आहे ती चार मे ते नऊ मे म्हणजे सहा दिवसाच्या आतमध्ये होणार आहेत. तर ब संवर्ग दोन बदली शिक्षक कोणाच्या जागा मागू शकतात? तर बदली पात्र शिक्षकांच्या व सेवानिवृत्त झालेल्या शिक्षकांच्या व रिक्त पदावर बदली मिळेल संवर्ग दोन मधील शिक्षकांची. तर संवर्ग तीन हे कोणाच्या जागा मागू शकतात? बघा, ही संवर्ग तीन ही जी बदली होणार आहेत ही कधी होणार आहे? तर दहा मे ते पंधरा मे म्हणजे सहा दिवस, सहा दिवसाच्या आतमध्ये संवर्ग तीनच्या बदल्या होणार आहेत दहा मे ते पंधरा मे. मग संवर्ग तीन कोणाच्या जागा मागू शकतात? अवघडमधील शिक्षक बदली पात्र शिक्षकांच्या जागी तसेच रिक्त पदावर बदली मागू शकतात. बघा, त्याच्यानंतर संवर्ग चार, संवर्ग चार हे कोणाच्या जागू मा-, जागा मागू शकतात? संवर्ग चार म्हणजे बघा यांच्या ज्या बदल्या होणार आहेत ते सोळा मे ते एकवीस मे या सात दिवसामध्ये होणार आहेत, सोळा मे ते एकवीस मे. तर संवर्ग चार हे कोणाच्या जागा मागू शकतात? तर संवर्ग चार मधील शिक्षक आपल्यापेक्षा सेवा ज्येष्ठता असलेल्या, बघा आपल्यापेक्षा जरी सिनियर असेल आणि जागा उपलब्ध असेल तर शिक्षकांच्या जागी जाऊ शकतात व रिक्त पदावर मागू शकतात. आता बघा, विस्थापित शिक्षक हे कोणाच्या जागा मागू शकतात आणि हे बदल्या कधी होणार आहेत? विस्थापित बदल्या तर या होणार आहेत बावीस मे ते सत्तावीस मे म्हणजे सात दिवसामध्ये होणार आहेत. शि-, विस्थापित शिक्षक हे कोणाच्या जागा मागू शकतात? तर विस्थापित शिक्षक हे एक युनिटमधले जे शिक्षक आहेत, बघा एक युनिटमधले जे शिक्षक आहेत ते बदली पात्रांना बदली पात्र नसलेले असून बदली झालेले असेल अशा जागा व अवघडमधील जागा मागू शकतात. विस्थापित झालेले शिक्षक, विस्थापित झालेले जे बदल्या आहेत ते होणार आहेत बावीस मे ते सत्तावीस मे म्हणजे सहा दिवस. त्याच्यानंतर जे राहिलेलं बघा शेवटचं राऊंड म्हणजे अवघड राऊंड. अवघड राऊंड हा जो अवघड क्षेत्रातील जागा भरणे यासाठी अठ्ठावीस मे ते एकतीस मे म्हणजे चार दिवसात या जागा भराव्या लागणार आहेत, अठ्ठावीस मे ते एकतीस मे. जे शिक्षक जिल्ह्यात सेवा ज्येष्ठता आहेत, बघा ज्या जे शिक्षक जिल्ह्यात सेवा ज्येष्ठ आहेत, सिनियर आहेत व बदली पात्र नसतील तरीसुद्धा, बघा बदली पात्र नसतील तरीसुद्धा अवघडमध्ये जावे लागेल अशा शिक्षकांना फक्त जिल्ह्यातील अवघड शाळा भरावे लागतील. म्हणजे बघा जे अवघड क्षेत्रातील जागा भरण्याची असेल त्या संदर्भात सांगितलेलं या ठिकाणी. अशा प्रकारे आपल्या जिल्हांतर्गत बदल्या होणार आहेत. ऑनलाईन फॉर्म भरायची तारीख ही चौदा मार्च ते वीस मार्च आहे. अशाच प्रकारची व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.